नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूबमधील आपले ना मित्रांनो, गाय गोठा योजना या तीन लाखापर्यंत अनुदान कसे सरकार देते आहे, याची अर्जाची प्रक्रिया काय आहे, फायदा काय आहेत, अर्ज कसा करायचा आहे, त्याची कागदपत्रे काय आहेत, यामध्ये मी पूर्ण सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे मित्रांनो. सरकार तर तुम्हाला या योजनेसाठी तीन लाख रुपये देणार आहे, ते कसे देणार आहे त्याची पूर्ण प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. आपण पाहणार आहोत आज गाय गोठा याविषयी. गाय गोठा अनुदान योजना दोन हजार पंचवीस यामध्ये तुम्हाला सत्याहत्तर हजार रुपयेपर्यंत पासून ते तीन लाखापर्यंत अनुदान कसे मिळणार आहे, सरकारकडून कसे मिळणार आहे आणि या योजनेचा उद्देश काय आहे, या योजनेचा उद्देश कसा तुम्हाला मिळणार आहे ते आपण आधी पाहूयात. या योजनेमध्ये गायीचे पोषण होत नाही, त्यामुळे त्याच्या बांधकाम करण्यासाठी सरकारकडून आर्थिक मदत केली जाणार आहे. जनावरांचे व्यवस्थित पालन पोषण करणे, शेतकऱ्यांना विकासाची संधी उपलब्ध करून देणे, उत्तम दुधाला उत्पादनाला चालना देणे. मित्रांनो, तर सत्याहत्तर हजारपासून तीन लाखापर्यंत अनुदान उपलब्ध आहे. यामध्ये गोठ्याचे बांधकाम अधिक व्यवस्थित आणि आधुनिक पद्धतीने करता येते. तिसरा फायदा असा आहे की शेतकऱ्याच्या खात्यावर थेट अनुदान जमा होते. चौथा फायदा असा आहे की अर्जाची प्रक्रिया सोपी आहे आणि व सुलभ आहे. गोठ्यासाठी लागणारे सर्व सुविधांसाठी आर्थिक सहाय्य केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे याचे फायदे आहेत. तर मित्रांनो, आता हा अर्ज कुठे करायचा आहे? सुरुवातीला आपल्या ग्रामपंचायत ऑफिस, आपल्या गावातील ग्रामपंचायतमध्ये अर्ज उपलब्ध आहे. पंचायत समिती ऑफिस किंवा तालुक्यात पंचायत समिती कार्यालयात देखील हा अर्ज करता येतो. इथे अर्ज उपलब्ध असताना तिथून आपल्याला गाय गोठ्याचा फॉर्म घ्यायचा आहे. तर त्यामध्ये आपले काही डिटेल्स असतील ते आपल्याला भरायचे आहे व तुम्हाला अर्ज भरून पंचायतीमध्ये दाखल करायचा आहे. अर्जासाठी काय काय आवश्यक आहे, कागदपत्रे आहे ते सुद्धा सांगणार आहेत. तर बघा, शेतकऱ्याच्या सात बारा आणि आठ व शेतकऱ्या उतारांचा उतारा शेतकऱ्यांचा लागणार आहे. आधार कार्ड, पासबुकची झेरॉक्स, शेतकऱ्यांचा पासपोर्ट साईज फोटो, गोठा बांधण्यासाठी जागा, फोटो, जनावरांचा फोटो इत्यादी कागदपत्रे लागणार आहेत. मित्रांनो, अनुदानाची रक्कम कशी ठरते ते पण मी सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. तर जनावरांसाठी सत्याहत्तर हजार रुपयेपर्यंत अनुदान मिळणार आहे. सहा ते बारा जनावरांसाठी एक लाख चोपन्न हजारपर्यंत अनुदान मिळणार आहे. तर बारा ते अठरा जनावरांसाठी एक लाख चोपन्न हजारपर्यंत अनुदान मिळणार आहे. बारा ते अठरा जनावरांसाठी दोन लाख ते एकतीस हजारपर्यंत अनुदान मिळणार आहे. आठपेक्षा जास्त जनावरांसाठी तीन लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे.
तर याच्या रुंदीबाबत काय नियम आहे तर बघा, लांबी सात पॉईंट सात मीटर असायला पाहिजे, तर रुंदी तीन पॉईंट पाच मीटर असायला पाहिजे. चारा ठेवण्यासाठी सात मीटर जागा असायला पाहिजे. पिण्याचे पाणी टाकी ठेवण्यासाठी दोनशे लिटर असा देणार आहे. हा त्याचा नियम आहे. आता बघा, अर्जाची प्रक्रिया कशी करावी. ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये फॉर्म घ्या. सर्व आवश्यक कागदपत्रे फाईलमध्ये जमा करा. फाईल ग्रामपंचायतमध्ये जमा करा व फाईल मंजूर झाल्यावर वन टाईम रक्कम खात्यात जमा होते. तर यासाठी योजनेची पात्रता असणार आहे. अर्जदार व महाराष्ट्रातील शेतकरी असावा. अर्जदाराकडे किमान दोन जनावरं असावी. अर्जदार आणि महाराष्ट्रीय शासकीय अटी आणि शर्ती पूर्ण केल्या पाहिजेत. तर मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.